नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवाराचे महत्त्व मराठी माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक मराठी महिन्याचे वेगळे महत्त्व आहे आणि त्या त्या महिन्यात विविध व्रत वैकल्य साजरे केले जाते. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. हिंदू धर्मात वर्षातील सर्व 12 महिने विशेष आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहे असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीचे पूजन विशेष महत्त्व असते. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करतात. तर मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी एका चौरंगावर तांदूळ पसरून त्यावर कलश ठेवतात. चौरंगासमोर रांगोळी काढली द्यावी. त्या कलशात पाणी भरून त्यावर आंब्याची पाने लावावीत. त्यावर नारळ ठेवावा. त्या नारळाला देवी समजून दागिने गजरा घालावा. देवीची पूजा करावी. हल्ली देवीचे मुखवटे, पोशाख, दागिने, पूजा साहित्य सर्व बाजारात उपलब्ध असते. पूजा झाल्यावर देवीचे महत्त्व आणि कथा यांचे वाचन करावे. देवीची आरती करावी. गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. ब्राह्मणाला दान द्यावे. सुवासिनींना बोलावून त्यांना हळदी कुंकू करावे. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने मार्गशीर्ष गुरुवाराचे हे व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन केले जाते. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून हे व्रत सुरू करावे व व्रताची सांगना मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. आज आपण मराठी माहिती मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवाराचे महत्त्व पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.